नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपल्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस 40. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि गणिताच्या काही प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास आणि माहिती समजल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 786 आहे. पुढीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण कोणते? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, आवृत्तीवाचक विशेषण हा काय आहे? संख्या विशेषणाचा एक प्रकार आहे. आणि या ठिकाणी पाहायचं आहे आवृत्ती म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूची पुनरावृत्ती किती वेळा झालेली आहे त्याला काय म्हणणार? त्या वस्तूची आवृत्ती म्हणणार. मग या ठिकाणी जर वस्तू एकदा आली असेल तर ती एक आवृत्ती असेल, दोन वेळा आली असेल तर त्या ठिकाणी दुप्पट किंवा दुहेरी असं म्हटलं जाईल. ही काय असणार आहे? त्याची दुसरी आवृत्ती असणार आहे किंवा दोन आवृत्ती असणार आहेत. ठीक आहे. त्याच प्रकारे तिप्पट, चौपट, दुहेरी, तिहेरी हे सर्व काय झाले? आवृत्तीवाचक विशेषण झाले. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब, दुप्पट हे आवृत्तीवाचक विशेषण आहे, आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे. ठीक आहे. एखाद्या वस्तूची किती प्रमाणात किंवा किती वेळा पुनरावृत्ती झाली हे दर्शवणाऱ्या संख्या विशेषणाला काय म्हणणार आपण? आवृत्तीवाचक संख्या विशेषण. या ठिकाणी दुप्पट हे आवृत्तीवाचक झालं. द्वितीय म्हणजे काय? दुसरा, हे काय झालं? क्रमवाचक. ठीक आहे. सगळा साकल्यवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 787, कपटी मनुष्य या शब्दासाठी अलंकारिक शब्द पुढीलपैकी कोणता? कपटी मनुष्य मित्रांनो यासाठी अलंकारिक शब्द असतो घटोत्कच. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ, घटोत्कच. याला काय म्हणणार आपण? लबाड, ढोंगी, कपटी किंवा फसवणारा गृहस्थ मनुष्य. ठीक आहे. घर कोंबडा म्हणजे काय असतं? घर कोंबडा म्हणजे मित्रांनो जो घर सोडत नाही, जो घरात बसून असतो त्याला काय म्हणायचं? घर कोंबडा. प्रश्न क्रमांक 788, तारा आकाश पाहते आहे अधोरेखित शब्दाची जात कोणती? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, तारा नावाची मुलगी आहे, ती मुलगी काय करते तर आकाश पाहते. म्हणजे या ठिकाणी तारा हे काय झालं? एखाद्या व्यक्तीचं नाव म्हणजेच विशेष नाव झालं किंवा विशेष नाम झालं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीला जे काही वैयक्तिक नाव दिलेलं असतं त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं. आणि मित्रांनो हे नेहमी एकवचनामध्ये असतं, लक्षात ठेवायचं आहे. विशेष नाम हे नेहमी एकवचनामध्ये असतं आणि जरी त्याचं कधी अनेक वचन केलं तर त्यावेळी ते विशेष नाम न राहता त्याचं सामान्य नाम बनत असतं. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 789, वाक अधिक निश्चय या शब्दांची संधी दर्शवणारा पर्याय निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे वाकमधील शेवटचा वर्ण क आहे आणि निश्चयमधील पहिला वर्ण न हे अनुनासिक आहे. मग या ठिकाणी पाहायचं आहे आपण काय पाहिलं, जेव्हा एखाद्या व्यंजनापुढे अनुनासिक येतं तेव्हा त्या व्यंजनाचं रूपांतर त्याच्याच गटातील अनुनासिकामध्ये होतं. आणि या ठिकाणी पहा, क पुढे न हे अनुनासिक आल्यामुळे क चं रूपांतर क च्या गटातील अनुनासिकामध्ये म्हणजेच ड सारख्या दिसणाऱ्या ग मध्ये होतं आणि त्यामुळे काय होतं तर वाग्निश्चय हा शब्द तयार होतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. ठीक आहे, वाग्निश्चय काय झालं, कचं रूपांतर त्याच्या गटातील अनुनासिकामध्ये झालं. आणि मित्रांनो यालाच काय म्हणायचं असतं, अनुनासिक संधी असं म्हणायचं असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 790, यात्रेकरूंना मंदिरात प्रवेश मिळावा या विधानाचा उपप्रकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे जेव्हा शेवटी क्रियापदाच्या शेवटी वा वी वे असेल त्यावेळी काय असणार आहे, विद्यार्थी वाक्य असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. आणि मित्रांनो विद्यार्थी वाक्यातून कशाचा बोध होतो तर योग्यता किंवा शक्यता यांचा बोध होतो. प्रश्न क्रमांक 791, खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, हाहाकार, धिक्कार, सफेद हे सर्व शब्द त्यांच्या शुद्ध रूपामध्ये आहेत, म्हणजेच अशुद्ध एकही नाही, म्हणून पर्याय ड यापैकी नाही हे आपलं उत्तर असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 792, ज्या वाक्यात सकर्मक क्रियापद आहे ते वाक्य ओळखा. मित्रांनो सकर्मक क्रियापद म्हणजे काय, ज्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ त्या वाक्यातील कर्माशिवाय पूर्ण होत नाही त्याला काय म्हणायचं, सकर्मक क्रियापद. मग या ठिकाणी पहा, मी पेरू खातो, या ठिकाणी वाक्यामध्ये पेरू हे कर्म आलेलं आहे. मी खातो म्हटल्यावर आपल्याला वाक्याचा अर्थ होतोय का, नाही होत आहे. त्या ठिकाणी आपण काय खातोय हे सांगणं आवश्यक आहे, म्हणजेच कर्म कोणतं आहे हे सांगणं आवश्यक आहे. म्हणून पहिल्या वाक्यामध्येच आलेलं आहे सकर्मक क्रियापद, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ. ज्या क्रियापदाला अर्थपूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असणारच आहे त्याला म्हणायचं सकर्मक क्रियापद. या ठिकाणी जर आपण मी पेरू खातो मधील पेरू हे कर्म काढून टाकलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होणार नाही, म्हणून या ठिकाणी कर्माची आवश्यकता आहे, म्हणूनच पहिल्या वाक्यामध्ये सकर्मक क्रियापद आहे. बाळ हसते, मित्रांनो बाळ करता हसते क्रियापद, या ठिकाणी कर्माची आवश्यकता नाही म्हणून अकर्मक. रमेश जातोय, रमेश मित्रांनो जात आहे, रमेश पुढे निघालाय असं आपण म्हणू शकतोय, कर्म असणं आवश्यक नाही, म्हणजे या ठिकाणी हे देखील अकर्मक आहे. पुढे त्याला खवखवते. मित्रांनो त्याला खवखवते या ठिकाणी देखील कर्म आलेलं नाही. प्रश्न क्रमांक 793, खालीलपैकी चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार कोणता? चुकीचा अर्थ असलेला वाक्प्रचार ओळखायचा आहे. निगराणी करणे, काळजी घेणे. बरोबर आहे मित्रांनो, एखाद्या गोष्टीची निगराणी करणे किंवा त्या गोष्टीवर लक्ष ठेवणे म्हणजे काय? त्या गोष्टीची काळजी करणे. भ्रमनिरास होणे म्हणजे वास्तवाची कल्पना येणे. बरोबर आहे मित्रांनो, भ्रमाचा नाश होणे, भ्रमाचा निराश होणे आणि वास्तव काय आहे ते समजणे म्हणजेच भ्रमनिरास होणे. पुढे मंत्रमुग्ध होणे म्हणजे भारावून जाणे. मित्रांनो एखादी गोष्ट आवडल्यावर आपण काय होतो? मंत्रमुग्ध होतो, म्हणजेच आपण त्या गोष्टीमध्ये भारावून जातो, म्हणजे हे देखील योग्य आहे. राहिलं काय पर्याय 4 पहा, डोळे लावून बसणे म्हणजे एखाद्याची वाट पाहणे किंवा खूपच आतुरतेने वाट पाहणे. या ठिकाणी काय दिलंय? डोळे मिटून बसणे. या ठिकाणी दोन्ही समानार्थी आहेत का? अर्थ लागतोय का? नाही लागत आहे, म्हणजे पर्याय 4 हा चुकीचा वाक्प्रचार आहे. काय असायला पाहिजे? वाट पाहणे किंवा आतुरतेने वाट पाहणे. प्रश्न क्रमांक 794, मिष्टान्न हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? मित्रांनो मिष्टान्न कसा बनला? मिष्ट म्हणजे गोड अधिक अन्न या दोन शब्दांचा मिळून मिष्टान्न हा सामासिक शब्द बनला, म्हणजेच गोड असे अन्न. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं? मिष्टान्न हा सामासिक शब्द आहे आणि कोणत्या समासातील आहे? गोड असे अन्न. काय म्हणतोय आपण या ठिकाणी? एक आहे विशेषण, एक आहे विशेष्य, आणि ज्या ठिकाणी विशेषण विशेष्य असा संबंध असेल त्या ठिकाणी कर्मधारय समास असतो. म्हणजे या ठिकाणी मिष्टान्न हा सामासिक शब्द आहे, पर्याय अ, आणि समास विचारला तर कर्मधारय.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 795, पुढीलपैकी तत्सम शब्द ओळखा. आता तत्सम शब्द म्हणजे काय? आता मित्रांनो, मराठी भाषा मूळची पूर्ण नाही, त्याच्यामध्ये काही शब्द संस्कृतमधून आले, काही शब्द इतर भाषांमधून आले. तर मित्रांनो, जे शब्द संस्कृतमधून आहे असे मराठीमध्ये आले त्यांना काय म्हणणार आपण? तत्सम शब्द म्हणणार. आणि मित्रांनो, जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्यांच्या रूपामध्ये थोडासा बदल होऊन आले त्यांना काय म्हणायचं? तद्भव शब्द म्हणायचे. मग या ठिकाणी पहा, कान हा शब्द कर्णपासून बनलाय आणि या ठिकाणी कर्ण या संस्कृत शब्दापासून कान हा मराठी शब्द बनला, म्हणजेच रूपामध्ये बदल होऊन बनला, म्हणून याला काय म्हणणार आपण? तद्भव म्हणणार. ठीक आहे, हा तद्भव आहे. चक्रपासून चाक तद्भव आहे आणि श्वसूरपासून सासरा हा देखील तद्भव आहे. परंतु कवी हा शब्द संस्कृत आणि मराठीमध्ये सारखाच असतो, म्हणजे या ठिकाणी हा शब्द मराठीमध्ये येताना आहे असा आला, म्हणून याला काय म्हणणार आपण? तत्सम शब्द म्हणणार. म्हणजे पर्याय 3 कवी हा तत्सम शब्द आहे. प्रश्न क्रमांक 796, 1857च्या उठावावेळी खानदेशाचे नेतृत्व कोणी केले? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, 1857च्या उठावाच्या वेळी खानदेशमधून भिल्लांच्या साहाय्यानं कजार सिंग यानं उठाव केलेले होते. म्हणजे आपलं उत्तर काय असलं पाहिजे? पर्याय अ, कजार सिंग यानं खानदेशामध्ये उठाव केले. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो बेगम हजरत महल अवध या ठिकाणी नेतृत्व केलं होतं. बहादूर शाह दिल्लीचा सम्राट बनला किंवा याला दिल्लीचा सम्राट घोषित करण्यात आलं आणि भारताचं पहिलं स्वातंत्र्ययुद्ध लढलं गेलं. ठीक आहे, नानासाहेब पेशवा मित्रांनो यांनी ठिकठिकाणी नेतृत्व केलं आणि शेवटी हार पत्करून नेपाळमध्ये स्थायिक झाले. प्रश्न क्रमांक 797, श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, श्रद्धानंद छात्रालय याची स्थापना केलेली होती पंजाबराव देशमुख यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब असणार आहे. ठीक आहे, श्रद्धानंद छात्रालय पंजाबराव देशमुख. तर मित्रांनो, ही स्थापना त्यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या ठिकाणी केलेली होती आपल्याला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करतच आहात तर त्या ठिकाणी तुमचा अभ्यास झालाय की नाही हे पाहणं देखील आवश्यक आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. पंजाबराव देशमुख यांनी श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणत्या ठिकाणी केली? ठीक आहे, त्यासोबतच पहा मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री कोण होते? तर ते कोण होते? पंजाबराव देशमुख होते. त्यामुळेच मित्रांनो यांच्यावरील त्या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. श्रद्धानंद छात्रालयाची सुरुवात कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती? प्रश्न क्रमांक 798, संगणकाच्या भाषेत VoIP म्हणजे काय? मित्रांनो, V म्हणजे व्हॉइस, O म्हणजे ओव्हर, I म्हणजे इंटरनेट, P म्हणजे प्रोटोकॉल. म्हणजे काय? व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉल, पर्याय ड. प्रश्न क्रमांक 799, पंचायत समितीच्या 2 सभा मध्ये किती महिन्यांपेक्षा जास्त कालावधी असता कामा नये? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे पंचायत समितीच्या वर्षाला 12 सभा होतात. ठीक आहे, किती होतात? 12 सभा. त्यामुळे 2 सभांमध्ये जास्तीत जास्त 1 महिन्याचं अंतर असू शकतं, त्यापेक्षा अधिक अंतर असू शकत नाही. म्हणून आपलं उत्तर असणार आहे पर्याय क, 1 महिना. पंचायत समितीच्या 2 सभांमध्ये जास्तीत जास्त 1 महिना इतका कालावधी असू शकतोय. प्रश्न क्रमांक 800, राज्याच्या सचिवालयाचा प्रमुख कोण असतो? मित्रांनो, राज्याच्या सचिवालयाचा प्रमुख असतो मुख्य सचिव. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, मुख्य सचिव. महाराष्ट्रामध्ये मुख्य सचिव असतो, प्रधान सचिव देखील समान असलं तरी हे नाही. सध्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर राजेश कुमार मीना हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. त्यासोबतच मागच्या पोलीस भरतीला प्रश्न होता, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण? त्यांचं नाव काय होतं? श्रीमती सुजाता सौनिक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 801, आदिवासी संस्कृतीचा वारसा दर्शवणारे गोंडवाना म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, गोंडवाना म्युझियम आहे ते प्रस्तावित आहे कोणत्या ठिकाणी? तर नागपूरमधील सुरबर्डी या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब, नागपूर. ठिकाणी विचारलं तर सुरबर्डी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 802, योग्य जोडी निवडा, सॉरी अयोग्य जोडी निवडा. या ठिकाणी पाहायचं आहे इल्बर्ट बिल, लॉर्ड रिपन. बरोबर आहे, लॉर्ड रिपन यांच्या काळामध्ये इल्बर्ट बिल आलेलं होतं. ठीक आहे. खालसाकरणाचे तत्व लॉर्ड डलहौसी हे देखील बरोबर आहे. संस्थान खालसाकरण कोणी केलं? लॉर्ड डलहौसी यांनी केलं. बंगालची फाळणी 1905 साली लॉर्ड कर्झन हे देखील बरोबर आहे. परंतु काँग्रेसची स्थापना 1885 लॉर्ड लिटन चुकीचं आहे. कोण होते? लॉर्ड डफरीन होते, लॉर्ड डफरीन होते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय ड ही अयोग्य जोडी आहे, इतर 3 जोड्या या योग्य आहेत. ठीक आहे. काँग्रेसची स्थापना 1885 लॉर्ड डफरीन. प्रश्न क्रमांक 803, कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्क्या मालाचे उत्पादन करणाऱ्या व्यवसायांना टिंबटिंब व्यवसाय असे म्हणतात. आता मित्रांनो, जे व्यवसाय कच्च्या मालाची निर्मिती करतात किंवा कच्चा माल आणतात त्यांना काय म्हणायचं? प्राथमिक व्यवसाय. त्याच्यामध्ये काय आला? शेती आला, खाणकाम आला. तर मित्रांनो, त्यासोबतच जो काही कच्चा माल आलेला आहे त्याच्यावर प्रक्रिया करून पक्का माल बनवण्याचं काम कुठे चालतं? कारखान्यांमध्ये चालतं. आणि मित्रांनो, यालाच काय म्हटलं जातं? द्वितीयक व्यवसाय क्षेत्र. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं आहे?
कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्क्या मालाचे उत्पादन करणाऱ्या व्यवसायांना म्हणायचं द्वितीयक व्यवसाय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे, लक्षात काय ठेवणार आहे? प्राथमिक व्यवसाय कच्च्या मालाची निर्मिती आणि द्वितीयक व्यवसाय कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्क्या मालाची निर्मिती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 804, भूकवचाचे टिंबटिंब हे दोन थर आहेत. मित्रांनो, भूकवचाचे मुख्य दोन थर कोणते आहेत? पहिला आहे खंडांचा, दुसरा आहे महासागरांचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब असणार आहे, खंडीय आणि महासागरीय कवच असे भूकवचाचे दोन मुख्य थर आहेत. प्रश्न क्रमांक 805, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत टिंबटिंब फरक असतो. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, दोन रेखावृत्त पृथ्वीवर जे काही उभ्या रेषा आहेत, उभ्या काल्पनिक रेषा आहेत, त्यांना काय म्हणायचं? रेखावृत्त म्हणायचं. आणि मित्रांनो, दोन रेखावृत्तांमधील अंतर किती असतं? तर ते असतं 4 मिनिटांचं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ. यासाठी सूत्र वापरायला गेलं तर काय करू शकतो आपण? 24 तासामध्ये पृथ्वी एक वर्तुळ पूर्ण करते किंवा एक फेरी पूर्ण करते, म्हणजेच 360 अंश 24 तासामध्ये फिरते. त्याचप्रकारे मित्रांनो, एकूण रेखावृत्त किती आहेत याचा आपण जर हिशेब काढला तर एका रेखावृत्तासाठी पृथ्वीला 4 मिनिटे इतका वेळ भेटत असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 806, दोन ट्रेनच्या वेगातील गुणोत्तर 2:5 आहे. जर पहिली ट्रेन 5 तासात 350 किमी धावली तर दोन्ही ट्रेनच्या वेगातील फरक ताशी किती किलोमीटर होईल? या ठिकाणी पहा, अतिशय सोपं आहे. ठीक आहे. पहिली ट्रेन 5 तासात 350 किलोमीटर धावते तर एका तासात किती धावणार आहे? 350 भागिले 5, 70 किलोमीटर प्रति तास ही ट्रेन धावते. आता या ठिकाणी दोन्हीचं गुणोत्तर 2:5 आहे, म्हणजेच 2x बरोबर किती आहे? 70. तर 1x बरोबर किती असणार आहे? 35. याप्रमाणे दुसरी ट्रेन आहे ती 5 वेगाची आहे, म्हणजे 5x वेगाची आहे आणि 5x मध्ये आपण काय करणार? x म्हणजे 35 आहे, म्हणून 35 गुणिले 5 किती होतं? 35 गुणिले 5, 5 5 25, हातचा आला 2, 5 3 15 2 17, 175. पहिल्या ट्रेनचा वेग आहे 70, दुसऱ्या ट्रेनचा वेग आहे 175. दोन्हीतील फरक किती होणार आहे? 105. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 807, एका घड्याळात दुपारचे 3:30 वाजले आहेत तर तास व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? या ठिकाणी पाहायचं, यासाठी देखील लक्षात ठेवायचं. सूत्र पहा काय असणार आहे? 30 गुणिले तास वजा 5.5 गुणिले मिनिटे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा वाजले किती? 3.5, म्हणजे या ठिकाणी 30 गुणिले तास किती? 3 वजा 5.5 गुणिले मिनिटे किती आहेत? 30. म्हणजे काय झालं तर 30 त्रिक 90 वजा 5 त्रिक 15, हातचाला 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, 165. दोन्हीचे वजाबाकी किती होते? 75 होते. म्हणजे याच्यामध्ये 75 अंशाचा कोन असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ड. ठीक आहे, काय केलं? 30 गुणिले तास वजा 5.5 गुणिले मिनिटं केली, किंवा उलटं करू शकतो आपण 5.5 गुणिले मिनिटं वजा 30 गुणिले 7. याच्यामध्ये किंमत ठेवली की आपलं उत्तर आपल्याला मिळणार आहे 75 अंश. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 808. एका परीक्षेमध्ये 35% विद्यार्थी पास झालेत व 455 विद्यार्थी नापास झाले, तर त्या परीक्षेला एकूण किती विद्यार्थी बसले होते? आपल्याला काय करायचं या ठिकाणी पहा, 35% विद्यार्थी पास झाले, उरलेले 65%, 100 वजा 35 बरोबर किती? 65, म्हणून 65% विद्यार्थी नापास झाले. म्हणजेच 65 बरोबर किती दिले या ठिकाणी? 455. नापास झालेले विद्यार्थी 65% म्हणजेच 455. याच्यावरून आपण काय काढू शकतोय? 100% विद्यार्थी काढू शकतोय. कसं करायचं? 455 भागिले 65 बरोबर एक्स भागिले 100. हे 100 इकडे येणार आहे आणि काय होणार आहे? एक्स बरोबर 455 गुणिले 100 भागिले 65. आता या ठिकाणी पहा, 65 न 455 भाग जातोय का? जातोय. 65 गुणिले 7 बरोबर किती होतं? 455. म्हणजे या ठिकाणी 7 गुणिले 100 बरोबर किती? 700. म्हणजे एक्स बरोबर 700. म्हणजेच एकूण विद्यार्थी, एकूण परीक्षा देणारे विद्यार्थी बरोबर 700 असणार आहे. म्हणजेच पर्याय ब. काय केलं या ठिकाणी? 35% पास झाले आणि 65% नापास. 65% म्हणजे किती आपल्याला दिलेलं आहे, त्यावरून आपण 100% काढलं. कसं काढलं तर 455 भागिले 65 बरोबर एक्स भागिले 100. आणि मित्रांनो याच्यामध्ये 455 भागिले 65 बरोबर 7, त्यामुळे एक्स बरोबर 100 गुणिले 7 बरोबर 700. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 809. जय प्रथम दक्षिणेकडे 15 किलोमीटर चालला, त्यानंतर काटकोनात उजवीकडे 8 किलोमीटर चालला, तर त्याचे सुरुवातीच्या स्थानापासूनचे कमीत कमी अंतर किती? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, जय या ठिकाणी उभा होता, त्यानं काय केलं तर दक्षिणेला 15 किलोमीटर आला. त्यानंतर त्याच्या मनात आले की उजवीकडे जायचं आहे, म्हणून तो उजवीकडे काटकोनात म्हणजे 90 अंशाच्या कोनामध्ये वळला आणि या ठिकाणी 8 किलोमीटर गेला. मग या ठिकाणी काय झाला, हा काटकोन त्रिकोण झाला. सुरुवातीपासून तो आहे या ठिकाणी A B C, सुरुवातीला तो AB चालला, नंतर BC चालला आणि आता कुठे आहे तो, तर A पासून C इतक्या अंतरावर आहे. आणि मित्रांनो काय करतोय आपण या ठिकाणी, काटकोन त्रिकोण असल्यामुळे पायथागोरस प्रमेय वापरतोय. पायथागोरस प्रमेय काय आहे, तर काटकोन त्रिकोणाच्या कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजेच या ठिकाणी AC वर्ग is equal to AB वर्ग अधिक BC वर्ग, BC square. ठीक आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय काय दिलंय, AB दिलाय, AB आहे 15, 15चा वर्ग 225, BC आहे 8, 8चा वर्ग 64. दोन्हीची बेरीज किती झाली, दोन्हीची बेरीज होते 289. 289 बरोबर काय झालं, AC चा वर्ग. आणि मित्रांनो AC बरोबर काढायचं असेल तर काय करणार आपण, 289चं वर्गमूळ काढणार. आणि मित्रांनो 289चं वर्गमूळ काय असतं, 17 असतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ए सध्या किंवा जय सध्या त्याच्या स्थानापासून 17 किलोमीटर अंतरावर गेलेला आहे. म्हणजेच आपलं उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक 810. एका शाळेत मुली व मुले यांचे गुणोत्तर 4:5 असे आहे. मुलींची संख्या 76 असल्यास मुले किती? या ठिकाणी पाहायचं आहे मुली व मुले, मुली 4 असतील तर मुले 5. याच प्रकारे मुली आहेत 76. मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 4x बरोबर 76, तर 5x बरोबर किती ते काढायचं आहे. मग या ठिकाणी पाहायचं आहे 4x बरोबर 76 तर x बरोबर किती, x बरोबर 76 भागिले 4 किती होतं, 76 भागिले 4 19. मग या ठिकाणी x बरोबर 19 आलं तर 5x बरोबर काय असणार, 19 गुणिले 5 बरोबर 95. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. जेव्हा 76 मुले असतील तेव्हा 95 मुले असणार आहेत. सूत्र काय आहे या ठिकाणी, 4:5 म्हणजेच 4x बरोबर 76 तर 5x बरोबर 95.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला माहिती समजली असेल, प्रश्नांची उत्तरे समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच गणिताच्या प्रश्नांची उत्तरं समजत नसतील तर व्हिडिओखाली कमेंट करून सांगा किंवा आपल्या ॲडमिनला टेलिग्रामवर मेसेज पाठवा. कोणतं गणित समजलं नाही त्याचा स्क्रीनशॉट काढून पाठवा, तुम्हाला त्याचं उत्तर क्लिअर करून दिलं जाणार आहे. या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपण आताच सुरुवात केलेली आहे गणित सोडवायला, त्यामुळे इतक्या लवकर गणित सोडवून सांगणं किंवा इतक्या सहज सांगणं शक्य होत नाही आहे, परंतु पूर्ण प्रयत्न करून गणित समजावून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही शंका असेल तर ॲडमिनशी संपर्क करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरील पुढचे आणि मागचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.